जळगाव शहरापासून जवळच असलेल्या ममुराबाद रस्त्यावरील एका फार्म हाऊसवर आज जळगाव जिल्हा पोलिसांनी रेड केलेली आहे. दुपारी एक वाजेच्या सुमारास पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी दाखल झाला आणि या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली. पण माझ्या मागे जर बघितलं तर एक फार्म हाऊस दिसत आहे आणि या फार्म हाऊसमध्ये एम सी एक्स ट्रेडिंगच्या नावाने Call centre सुरू होतं आणि या कॉल सेंटरच्या माध्यमातून अनेकांना गंडवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्याच माहितीच्या आधारावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे रात्रीच्या सुमारास हे Call centre चालवण्यात येत होतं आणि दिवसा त्या ठिकाणी काम करणारे लोक हे आराम करत होते. रात्रीच्या वेळेस परदेशातील नागरिकांना ठगवण्याचं काम या कॉल सेंटरच्या माध्यमातून सुरू होतं. जळगाव जिल्ह्यातील एका मोठ्या राजकारण्याचं हे फार्म हाऊस म्हटलं जात असून त्यांना देखील या प्रकरणी चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. या फार्म हाऊसमधून काही लॅपटॉप, मोबाईल आणि पाच ते सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलिसांचा ताफा हा आता या ठिकाणाहून रवाना होत आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, एल सी बीचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय गायकवाड, शरणपेठ पोलीस ठाण्याच्या निरीक्षक कावेरी कमलाकर ह्या आपल्या पथकासह या ठिकाणी पोहोचल्या होत्या आणि या ठिकाणी संपूर्ण कारवाई अद्याप सुरू आहे. फॉरेन्सिक पथकाकडून देखील या ठिकाणी चौकशी करण्यात आली असून हा भाग सील करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. यानंतर पुढे आणखी काय समोर येतं हे आपल्याला कॅमेरा पर्सन वसीम खानसह चेतन वाणी, Maha Police News, जळगाव.
बघायचं आहे.
जळगाव शहराकडून ममुराबादकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या एल के फार्म हाऊस या ठिकाणी आज जळगाव पोलिसांनी दुपारच्या सुमारास छापा टाकला. बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी नागरिकांना गंडवले जात असल्याची माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते व उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी त्या फार्म हाऊसवरून पाच तरुणांसह तब्बल एकतीस लॅपटॉप हस्तगत केले असून या संदर्भात अधिक चौकशी सुरू आहे. हे फार्म हाऊस माजी महापौर ललित कोल्हे यांच्या मालकीचे असल्याची माहिती समोर येत असून पोलिसांनी त्यांना देखील चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी या संदर्भात माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिलेली आहे.
काल संध्याकाळी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती की जळगाव शहरापासून एक तीन चार किलोमीटर अंतरावर ममुराबाद रोडला एक फार्म हाऊस आहे, एल के फार्म नावाचं. त्या ठिकाणी जे Call centre आहे, बोगस Call centre, ज्याच्या ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एजंट असल्याचे बनाव करून परदेशी नागरिकांना फसवलं जाते अशी प्राथमिक माहिती मिळाली होती. रात्रीच्या वेळेला हे कॉलिंग करतात. त्याच्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांना त्याच्याबद्दल कल्पना दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशावरून आम्ही जे पथक आहे अधिकाऱ्यांचे ते तयार करून सदर ठिकाणी आज साधारण एक वाजेच्या दरम्यान छापा टाकला. तर त्या ठिकाणी आपल्याला सदर जी बातमी आहे ती खरी असल्याचं आढळून आलं. त्याची आम्ही खातरजमा केली. तर त्या ठिकाणी एकतीस लॅपटॉप मिळालेले आहेत. पूर्ण एका हॉलमध्ये ते एक कॉल सेंटरचंच त्याला रूप दिलेलं आहे. चोवीस क्युबिकल्स आहेत, एकतीस तिथं लॅपटॉप मिळाले आणि सगळा जो सेटअप आहे पूर्ण, तर त्याच्यामध्ये एक दोन सिस्टीम आपल्याला ओपन मिळालेल्या होत्या. तर त्या ओपन सिस्टीममध्ये प्राथमिक तपासामध्ये जो डाटा मिळाला त्याच्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की रात्रीच्या वेळेला Foreign नॅशनल्सला हे कॉल गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲमेझॉन, वेगवेगळ्या अशा प्रकारच्या कंपन्या किंवा इतर ठिकाणचे अधिकृत एजंट असल्याचं दाखवून काहीतरी त्यांचं <clears throat> त्यांची हे झालेलं आहे, अडचण आहे किंवा कुठल्याही अशी कारणं सांगून फसवणूक करण्याच्या उद्देशानं त्यांच्याकडून अमाऊंट ट्रान्सफर करून घेण्याचे त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. त्या लॉगमध्ये काही आढळलेलं की अमाऊंट ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. बाकीचे सिस्टीम बंद होते, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातला डाटा दिसलेला नाही. तर ते आम्ही सर्व हे एकतीस लॅपटॉप हे सीज केलेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला चार जण संशयित मिळालेले आहेत. सबराज, शाबाज आलम, जिशान नूरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद हे प्रथमदर्शनी चौकशी केली असता कोलकात्याचे आहे असं सांगत आहेत. ते सज्ञान आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आपण, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. <clears throat> त्यांच्याकडेच चौकशी केली असता साधारण वीस ते पंचवीस लोक इथे काम करतात. नऊ तारखेनंतर हा सेटअप झालेला आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्राथमिक तपासात, परंतु त्याच्याबद्दल खात्री आम्ही करत आहोत की एक्झॅक्टली कधीपासून सुरू झालं आहे. हे जे पंचवीस जण आहेत हे टोटल मुंबईवरून सगळीकडून येऊन इथे काम करतात असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. शनिवार रविवारी असल्यामुळे त्याच्यातले जवळपास एकोणीस ते वीस जण सुट्टीसाठी गेलेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे डिटेल्स पण आम्हाला मिळालेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही पुढची कारवाई करत आहोत. हे जे हँडलर आहेत हे मुंबईवरून हे हँडलिंग करत होते. याच्यामध्ये अकबर, आदिल आणि इम्रान असे तीन नाव आम्हाला समजलेले आहेत. याच्याबद्दल त्यांचे पूर्ण डिटेल देऊन आम्ही खात्रीशीर त्याच्याबद्दल खात्री करत आहोत. लोकल जे आहे ते हे ललित कोल्हे नावाच्या व्यक्तीचं हे एल के फार्म हे फार्म हाऊस आहे. तर त्याचे ओनर ते आहेत, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. नरेंद्र चंदू आगारिया आणि राकेश चंदू आगारिया हे दोन व्यक्ती तिथे हे सर्व करण्यासाठी मदत करत होते, त्यांचा सहभागही दिसून आलेला आहे. त्यामुळं आता सध्या <clears throat> हे आणि अली नावाचा एक कुक होता तिथे, तो पण मुंबईवरूनच त्यांनी आणलेला आहे. तो सगळ्यांना जेवण बनवून देत होता तिथं. हे सगळी आपण माहिती आता घेतलेली आहे. हे आठ जण आपण ताब्यात घेतलेत, म्हणजे ललित कोल्हे, नरेंद्र आगारिया, राकेश आगारिया, अली, शाबाज आलम, जिशान नुरी, शाकिब आलम आणि हाशीर रशीद आणि बाकीच्या आरोपी आता शोध सुरू आहे.
बाकी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे याच्याबद्दलची आणि पुढील तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाईल. त्यांच्या मालकीची ही सगळी प्रॉपर्टी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीमध्येच हे सगळं सुरू होतं, त्यामुळे प्रथमदर्शनी त्यांचा सहभाग दिसून येत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. त्याच्यात त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्यास त्यांना त्याच्यात अटक करण्यात येईल किंवा त्याच्याबद्दल जी माहिती मिळेल त्यानुसार पुढची कारवाई करण्यात येईल.